बघ ना, आणि आणि कशी रांग फाकली आणून बघ की खाली.
खेकडा मोडा ना, खेकडा मोडा
हा.
आणि ना केस फाकली बघ ना.
इकडे. सोडा ना.
दादा आहे दादा.
दी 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 त्याच्याकडे, दी दी त्याच्याकडे.
चालू आहे, चालू आहे.
काय माहितीये का तो सगळ्याचा दादा आहे तो, डॉन आहे
डॉन म्हणतात डॉन.
कसं लाग कशी त्याने
डॉन.
आहे टोपलं धर.
हे झालं. बघ, हा, धर धर, सोड के पुट्ट्या. कसं आहे खेकडे, कसं आहे?
होय होय होय.
अरे, खाली घाल बघ की.
आबीकडे धर, आबीकडे धर.
पडले पडले.
पळ- आज पळून जायचे मारतो.
कसं आहे, कसं आहे, कसं आहे, कसं आहे? संपले.
मोडा रे एखादा तर.
कसे आहेत ते खेकडे आणलेत माहिती का? हे खेकडे का नाही, खास करून निरोगी खेकडे असते, तर ज्याला कवळ होतं, कवळच का ग? ज्याला कवळ होतंय त्या माणसाने का नाही हे खेकडे अलबत खावा. का म्हण का नाही हे खेकडे खाल्यावर त्याचा रोग सगळा नाहीशी होऊन जात या. तर आज एकदम एक वर्ष झालं रोज म्हणते खेकडे आणा, खेकडे आणा, पोरांना काय आणले नाही. तर आकाड संप संपत यायला आला, तर श्रावण चालू व्हायला, त्याच्या त्याच्यामुळं म्हणलं आज तरी आणणार बाबा होले. राग केला, राग राग केला त्यांचा. मग ते म्हणले जाऊनच आणतात. तर मग ते जाऊन त्यांनी आज खेकडे आणले. तर आ, श्रावण निघाला, तीन दिवस बाकी आहे. ते काय काय असं पण आखाड्याच्या महिन्यामध्ये खाऊन घ्यायचं, पिऊन घ्यायचं.
हो म्हणजे खाली
एक वर्षात एक वेळेस पण खेकड्याची आमटी खावंच लागते.
होय खाली उलट ना.
होय, अरे काय केलं तुम्ही आता? बघ
आज वार, आज वार आबे, आज वार, वार मंगळवार.
हा? आज वार मंगळवार आहे म्हणतात, सोमवार आहे, आपले काय म्हणते ते, हा काय रे,
नाद करते का यावाच लागते.
इकडे खायला यावंच लागतंय,
एखादस आहे कुठं काहीतरी आहे, मंगळवार आहे, बुधवार आहे, खेकडे खावायला या, खे- खेकडे खायला यावाच लागतंय.
यावंच लागतंय.
काय आहे ते, काय म्हणते क्वालिटी कोण आहे,
हे बघा खेकडा,
क्वांटिटी
क्वालिटी आणि क्वांटिटी नादच करता का?
कॉपी करायची नाही.
नाद करते का? खेकडे खायला यावाच लागतंय.
बघा हे कसला आहे.
आणि माहिती का, ह्याच्यात बोट द्यावं लागतंय, असं गट करून धरतंय. बघायचं का तुम्हाला? बघायचं का? सगळ्याला आपलं आपलं बे ते धरते सोडत नाही.
छाजा सरक.
टाकतो आपल्या
टाकतो आपल्या.
चाललेत माझ्या.
सगळ्याच्या पॅन्टीला अडकले असे एक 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 एक
माहिती का, क्वालिटी आणि क्वांटिटी सगळीच उलटी होती.
अरे त्या का काढा त्याच्या नांगी. अगं माय, बघ कशी वळवितोय नांगी.
क्वालिटी आणि क्वांटिटी बघा आता.
नांगी कशी वळवितोय.
नाद करते का? यावंच लागतं
सोन्या तसे खवले आताच काढ नको.
आता हे निर्मळ करून, निर्मळ करून तुम्हाला एकदा दाखवते आमची क्वालिटी क्वांटिटी झालेली पुन्हा जेवताना.
सोन्या असं असं कर, असं कर, असं कर. एकच नंबर नाद करते, यावाच लागते खेकडे. काय कॉपी करायची नाही. बारीक नाही, मोठा आहे.
थांब, डबल हे करू, थांब धराय.
बोट गेलं इशे संपला.
बोट गेलं की अरे
बस बस केलाय मी.
मोठा नाही.
अय, अरे नका रे.
हे आता आता काढला संगीतचा काढला
जाऊ देत बरं का.
चार्जला बॉल आणला.
अरे काय करायला तुम्ही?
काढा एक एक. हो,
भाजीला बॉल
व्हिडिओ धरलाय ना वहिनी.
अरे नको तसा करू.
आणलाय ना. नको नाही चावल.
तसं नको रे,
तोड म्हणाले त्याला.
तोड.
तसं हे करू नको रे.
विक्रम तोड रे.
अरे उलता रे आधी.
थांब संगी संगी थांब जरा.
अरे
आता उलतो नका, डायरेक्ट खेकड्यावर खेकडा चढत असतोय.
ते होईन.
हा पळते मग कुठं.
हम्म. हो ना.
खेकडे साफ करून घेतलेत. तर आपल्याला खेकड्याची आमटी बनवायची म्हणून जे पाय आहेत हे असले, हे आपल्याला मिक्सर मध्ये काढून घ्यायचे.
आणि ज्या दुसऱ्या नांग्या आहेत का, नांग्या आणि दुसऱ्या जे दाखवते तुम्हाला भाजी टाकताना.
माय वास कसला यायलाय?
वास खमंग यायलाय.
वाच छान आहे. हम्म.
जिरीचा यायलाय.
झिंग्याच्या यायला
जिरी जिरी.
जिरी काढली ना ह्याला टाकण्यासाठी, ह्याला टाकण्यासाठी.
कशाला हो? झणझणीत बनणार का आता?
हो, तू आहेच की बनवू लागाय का नाही?
बनवू लागतं
ए.
कुठलं बनवू लागत हा?
पण मला येत नाही.
दादा.
आता भाजी कोण करणार? तू करणार भाजी? मी नाही करणार बाबा, तुझं तूच कर भाजी, मला येत नाही भाजी. जमलं की
आता याला चाळून घ्यायचे.
त्याला चाळून घेऊन हे करावं लागतं.
काय करायला तिकडं भाऊजी?
ओके, इथं चाळणी आहे.
खेकड्याची आमटी.
बारक्या चाळणीतून काढायचं का मोठ्या चाळणीतून?
त्या चाळणी. आधी तुला उचलू दे.
हे घे जिरी आहे ती, घे जिरी घे.
चाळणी, अरे ही चाळणी घे प्रीतम.
कॅमेरा मिस्टर होगा क्या?
यांचा व्हिडिओ घ्या.
ए, हा बघा
सोनं सोनं
धर चाळणी प्रीतम.
गोवा आलो का चांगलं?
आकाला म्हणलं जा भात खाता. आका म्हणलं थांब मला थोडी भाजी घ्यायची.
भाजी घ्यायची.
नाही, मौरीची नाही वाटत.
म्हणलं कसा भात.
पाणी गिरतोय हाताने चांगलं.
जिरीची जिरी.
जिरीची म्हणलं काय अडचण?
इकडे धर रे.
काय नाही ना.
अय, हे धर ना पाणी घे.
हे खेकडे आहेत धर माझ्याकडे आता वरी.
अरे उजेड लाव की त्याचा इकडे घे. असं कर असं.
या नांग्या आहेत हा.
टाक टाक टाक.
नांग या नांग्या आहेत हा.
हम्म, धर.
आणि हे पीस आहेत. तर ह्याची भाजी बनवताना मी स्पेशल दाखवणार आहे तुम्हाला.
लय पाणी घेतलं.
या तुम्ही कधी खेकड्याची आमटी करून खायची म्हणल्यावर
तेवढे पाणी आहे तेवढे.
मस्त का?
हे करावं लागते, हे चाळून घ्यायचं.
हे कसलं घट असतं, लय घट असतं.
घट शेवटला येते.
चल मला एक
असं टाकायचं हे मिक्सर दाबायचं असं वरून.
थांब, आधी आईला दाखवा. आईला दाखवा आधी.
बघू दे की मला इकडं आणून.
तर ती चाळणी कशी खाली ठेवायला. मी ना गाभा व्हायला नाही इकडे. हे कसं
हे काय माझ्याच्यानं बरोबर झालं नाही. ते म्हणले अजून लेकरं म्हणले बारीक असते. मी पहिल्यांदाच खेकड्याची आमटी बनवायला लागले. लेकरं सांगायला की बहीण आहे माझी, ती रेसमा भाले तुम्हाला माहिती आहे, तुला येते खेकड्याची आमटी. मी नादालाच लागत नसते याच्या. मग लेकरं म्हणले असं नसते, आम्ही बघितलं आईचं, त्याच्यामुळे डबल बनवायला लागले ते. बनवून द्या, ते जसं करतात तसं आमटी बघा जेवण
आई बघ बस. आई आई बसले का बघ.
नाही बसल्या फिरवावं लागतं ना.
हम्म.
थांब थांब सोड.
लय टाकलं.
पण टाका द्या थोडंसं.
बस
बस बस.
बस.
आता माईने लय भूक सांगितलंय लेकीला.
काय सांगितलं?
आता पुन्हा सांग.
अय अगं नीट बस की. कशी बसायची काय करायची?
अगं माय खाली बस का मांडी घालून.
बसा की.
हाव.
भाजायला का तेवढंच
दोन राहिल्यात थोडं.
मग टाक तशा पिळून मग येते कुणाच्या हिशाला टाक.
आकाचा गुडघा असाच काय
हो, टाक.
वड्यातून
वड्यात अरे तेल किती टाकतात रा?
खरं काय तसल्या घाण पाहतो.
तेल टाकून घेतलंय आता मी. हा हे खोबरं आणि लसूण आहे, खोबरं लसूण टाकायला लागले. थांबा जरा तेल आता जरा गरम होऊ देते. सणा ना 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 ना.
गरम झालेलं.
हा झाले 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 गरम झाले. उलतान द्या का मला, उलतान द्या उलतान द्या उलतान द्या. सापडलं का? चांगला मसाला भाजून घेतला म्हणजे मग चांगलं लागत आहे. काय हे जिरा पावडर आहे बघ का, जिरा पावडर जिरा पावडर जिरा. आणि हे थोडासा मसाला आहे आणि धना पावडर. ही बुरकी टाकायची का म्हणून की काळा मसाला खेकड्याची आमटी चांगली लागत नाही, बुरकीमध्ये चांगली लागते. आपण जसं तिखट आहे, तिखट करू का थोडं नॉर्मल करू का?
तिखट करा की.
तिखट करू. आमच्या तिखटाच्या अनुभवाने तिखट करायले. थोडं हे घ्यायचं भाजून, लय भाजायले दाना दाना चांगलं झालं. हा आणि या थोडंसं भाजत आलं या खेकड्याचे अंडे द्यायचे टाकून, मग भाजत येत.
खेकड्याला
हा खेकड्याला अंडे असतात ना. कसं आहे मसाला म्हणजे मसालाच आहे. अरे जेवढं बघून का मला लागलं.
वाटी बराबर खाली होत
वाटी बरोबर इकडली वाटी तिकडे टाकली आणि तिकडली वाटी इकडे टाकली. तरी म्हणते कसं झालं की असं उलट पालट कोणी केलं?
मी तर लावलंच नाही. टायपिंग झाला.
टाका टाका खेकडे
बघून नीट आहे वडांचे.
वाटीत खदला बदली.
बदला बदली केले ना. आता हे द्यायचे खेकडे टाकून कसे नांग्यान पिंग्यान
ते टाकावं लागतं का हे?
दोन हाताने टाकू आहे. हो बस गप करू दे मला भाजी. मग काय पाणी टाकायचं, बिगर पाण्याची भाजी बनवायची का काय आपल्याला? चांगले धुतले होते घर पाण्यामध्ये, चांगले खळखळ पाण्यामध्ये धुवून काढलेत नाही. हे बुडाचं पाणी या बाजूला
गुडूळ पाणी
पकडे का माव.
पाणी. खोबरं किती टाकलं होतं का? पकड कुठे गेली धरायची?
इतकं मोठं ते इथं.
अर्धा खोबरा.
अर्धा खोबरा टाकला.
हा.
मसाल्यामध्ये काय भाजून घ्यायचं आणि मीठ आणि हे टाकायचं, म्हणजे मग भाजता भाजता होत.
वास यायला जबरदस्त
मीठ आणि हळद, ही हळद टाकायला. ए धर इकडे. हळद नाही होत बाबा लई मोठी भारी आहे. हे मीठ जसं आपण तुम्हाला लागन मीठ तसं टाकून द्यायचं. मला तर वाटतं आम्हाला एवढं बी लागन. तू दम काढ, नाही तर मग इथे येतो मी बाजूला सारखं दे. मग दोन मिनटं शांत बस. त्याच्यात मसाला मिसळायला पाहिजे. केलं का तर केलं आणि खाल्लं का तर खाल्लं, काय उपयोग आहे? हां, आता बघ कसं झालं. मिसळलं का नाही? अंगावर बी आलं माहिती. तोंडावर बी आलं.
डोळ्याला लागल तिखट.
डोळ्याला लागण तिखट.
तोंड नको पुसू.
हां, तोंड नको बसून ते आगुट देऊ. हम्म. लागला का ठसका? जमलं का?
आता टाक पाणी.
भाजू दे की त्याला थोडंसं.
भाजू दे की.
बघ की थोडंसं झाकून ठेवते ना. स्टॉप. का शिजले?
शिजलेत किती आता?
शिजले का?
हा, काळे काळे पडलेत ना, ते लाल असते ते काळे पडलेत ना.
अगं तर पै पहिलेच काळे येते.
पहिलेच काळे.
परतले तर.
आता आता काळ खाऊ घालतात.
ते पाणी आहे, आपण त्या मिक्सर मधून काढलेलं. कसली भाजी होती आता, नादच खोळा.
दही.
जमलं की ग?
राहिला का गाय?
नाही राहिलं काही सुद्धा नाही राहिलं.
करा त्याला हलव.
आता शिजू देते त्याला दन दन. कशी केली खेकड्याची भाजी तर नक्की कमेंट मध्ये सांगा. ए राहू दे का भाजी एवढी बासकी.
बस बस.
काय करायची लय मोठी भाजी उगाच आहे का नाही?
हो, तीच लय मोठी झाली.
काय खाते ना सकाळ रसा पाणी बघा मागा.
बस तेवढी.
बस ना, मीठ बी बास होते मला वाटतं तेवढं मग टाकलेलं.
बस होतंय म्हणजे काय वरी होतंय, पुन्हा व काढून टाका.
झाली भाजी रेडी. चला दाखवू देतो मला. हा हा नाद करते का? जेवायला यावाच लागतंय. उकळी फुटली, खळा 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 खळा. कसली भाजी?
भाकरीचं आता कसं आहे? शिळ्या आहेत का भाकरी?
शिळ्या आहेत भाकरी शिळ्या. हा कोण आहे का तो गाण्यावाला? बंद कर की. ठू खाली, ठू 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 ठू.
काय धर
हा त्याला हात धरून बद बद त्याला वाजव जरा. हा ना हान हान पळी पळी बी आणली. बसा ताट आधी ती ताट आणते का जाऊन?
इथं बसतो ना.
तुला खायचे का?
मला आवडत नाही.
बघाय.
खाय की खाय की, खाऊन बघायचं असतं यार.
इकडे बघ ना.
माझ्याकडून मामा मोबाईल गेले बरं का, तिथं करतो, हा, हा, हा. काय इकडं आण. हा, जरा हा हा
ए पोरा सगळं
हम्म. आमच्या दोघाला मोठ्या परत येते रे नवरा बायको.
जा मोठी परत आणजा पळ. नवरा बायको खाता तुम्ही, जा परत आणजा पळ पळ.
जरी
अरे बस रे, बस की खाली. का मग अशी येडे कधी तुला नाही का जेवायचं?
येडे धरायचा.
भाकरी आणा जाऊ.
आडवा ना.
भाकरी नाहीत आमच्याकडे, भाकरीकडे बघू नका. तुला खायचं नाही का?
मी नाही खाणार म्हणलं मग खेकडे
का
आम्ही काय म्हणतात तुम्हाला?
फेकडे खात नाही
भाकरी आणा भाकरी.
मी. नाही रे हो खात काय.
का
तुला खायची का भाजी पिजी? खाय ना.
नाही ना आमच्याकडे.
थोडीशी
इकडला दावा.
काय की.
नका खबर राहू दे, आमचा हिस्सा नका वाटोळं करू जा. काय म्हणतोय माणूस यामध्ये तिथंच हे करायला
अरे अभि
हो.
म्हणतात.
अभि आता खाय भाकर, आता मी झोपतो.
एकच
काय करतो
चल.
नंबर भाजी झाली.
लई असं डोकंच फिरलं, काय सांगावं.
क्वालिटी क्वांटिटी खेकड्याची एकच नंबर.
आकाला दिरे पाठवून कोणी खाल्लं नाही खाल्लं तरी आकाला खाऊ द्या.
कॉपी करायची नाही.
हा का खाणार आहे.
ए याचं तुझं वाढलं बघ ह्याच्यामध्ये बघ. आता खाऊ दे त्याला. सोन्या चल घे बरं, चल बरं सोन्या. आता तुला वाढायचं सगळं ह्याच्यामध्ये.
हम्म, दोघाला.
त्या बापाला नाही का खायचं? त्या बापाला बोलवा की रे कुणी.
उठवा ना त्यांना, झोपले.
उठवा ना.
राजू.
खोबरं लय मोठं पुसलं.
खोबरं नाही ते. रस टाक करू.
सकाळी लय भारी लागते.
मी तर म्हणते परवा दिवशी लय भारी लागणार आहे भाजी.
हो राईट, असा फेस आलेला वरी मस्त.
दरे सोन्या तुला काय वाढायचं?
आता जागा हे करा रे जरा असं असं.
होय काय रे, खाऊन सांगा चौकशी झाली तर कशी झाली सांग की.
तो बघू दे मला कशी बाद झाली म्हणलं.
हा ह्यांना वाट.
तुम्हाला खेकडे नाहीत खायचे?
तिकडून बसा, पलीकडून पलीकडून बसा, ताईपशी ताईपशी बसा.
इथं बसू द्या, बसू द्या, बसू द्या की इथं बसू दे की त्यांना
ते तिखट केलं
हो ना, मग तिथंच म्हणते की.
बसावं.
चला ये पुरी.
काहीतरी घे.
अरे देवा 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 देवा,
ठीक आहे.
तर भात आणलास होय का?
ए पोरी, भातच आहे मला आता, काय भाकरी नाही आता.
भात बरोबर खाणार आहेस सोन्या?
पुन्हा जेव का तुम्ही जेवणार बी नाही.
सोन्या, तुला भात,
माझी लई वर झाली इकडे.
भाजी भारी झाली ना?
सगळं येत होतं.
तुला आण ना भात.
नाही करायचं नाही. माझी बाई बाहेर जाऊन
बाई झोपली ती.
पण बाई.
भाकर खाय.
हा धरा का
तुला भात घे ना जरा.
भात तुला आमच्याकडे काय भात नाही का बाई? तो पाणी आणलंस होय?
आता तू
तो सांगितलं होतंस.
नऊ.
मी आणतो कसं.
खाऊन सांगा की रे चव.
ए यार.
चौ नंबर एक. हम्म. चौ नंबर एक.
सोन्या तू एक दोन तीनच म्हणत राहतील. चल पटकन जेवायला.
आम्ही बाहेर जाऊन जेवतो.
ए भाकर किती?
का मग
सर्दी लय झाली मला.
जाऊ दे बाबा आता बाई.
बस.
बस.
शिकराचं शेंबूड परपरान खायचं ते शेंबूड करा.
फरशी भिजली तरी चालत अं, काहीच होत नाही.
सोन्या ते बंद कर आणि तू.